विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कांदा पिकाविषयी माहिती घेणार आहोत. आपल्यासमोर इमेज दिलेली आहे लाल कांद्याची. वाढीव सांगता येईल की आपण जेव्हा 4 ते 5 आठवड्याचं रोप स्थलांतर पद्धतीने लावतो तेव्हा कांद्याची पाते असे विकसित होत जातात. पुरेशी वाढ झाल्यानंतर प्रत्येक देठाचा तळाकडचा भाग हा अन्न संचयन करून असा हा कांदा तयार होतो, जो खाली मूळ संस्था असते. तर कांदा इंग्रजी नाव ओनियन, शास्त्रीय नाव एलियम सेपा, कुळ आहे ते अमरलिडीसी कुळ आहे आणि उगमस्थान आपलाच खंड आहे. तर आपल्या आशिया खंडातून उगम पावलेलं पीक हे जगभरातील विविध देशांमध्ये, विविध खंडामध्ये, विविध प्रांतामध्ये लावलं जातं. पहिला मुद्दा लागवड क्षेत्र, व्यापारी महत्त्व आणि उपयोग. तर जगभरामध्ये हे पीक ऑस्ट्रेलिया, अमेरिका, स्पेन, नेदरलँड या देशामध्ये घेतलं जातं. आपल्या देशामध्ये महाराष्ट्र, गुजरात, पंजाब, हरियाणा, कर्नाटक, ओरिसा, तमिळनाडू या राज्यामध्ये पीक घेतलं जातं. सर्वाधिक लागवड अर्थातच महाराष्ट्रामध्ये आहे. कांद्याचा वापर बघितला तर भेळ, चटणी, केचप, सूप, कोशिंबीर, मसाला, लोणचे आणि भाजी, दैनंदिन भाजी करण्यासाठी केला जातो. कांद्याच्या पातीचा उपयोग जनावरांचं खाद्य आणि कोंबडीचं खाद्य म्हणून, पोल्ट्री फीड म्हणून वापर करता येतो. आहारविषयक जर बघितलं तर कांद्यामध्ये पुरेसे उष्मांक आहेत, कॅलरी चांगली आहे. त्याशिवाय क जीवनसत्व, लोह, खनिज, फॉस्फरस, कॅल्शियम ही खनिजे भरपूर आहेत. कांद्यामध्ये अलिलोप्रोपिल डायसल्फाईड हे द्रव्य असतं, त्याच्यामुळे त्याला तिखटपणा येतो आणि अँथोसायनिनमुळं त्याला वैशिष्ट्यपूर्ण असा रंग येतो. अर्थात अँथोसायनिन हे लाल कांद्यामध्ये असतं आणि कॅरोटिनाइन हे पिवळसर पांढरट कांद्यामध्ये असतं. तर औषधी गुणधर्मामध्ये मूर्छा, मूळव्याध, कावीळ, उष्माघात यावर कांदा गुणकारी आहे. शिवाय कांदा शक्तिदायक आहे आणि बुद्धिवर्धक समजला जातो. कांद्याला परदेशस्थ मागणी खूप मोठी आहे. सध्याही बघतोय आपण कांद्याचे दर खूप वाढलेले आहेत. तर याला एक्सपोर्ट व्हॅल्यू आहे आणि जगभरातील अनेक देशामध्ये कांदा निर्यात केला जातोय.
लागवडदृष्ट्या विचार जर केला तर एकूण ज्या वेगवेगळ्या भाज्या आहेत म्हणजे मिरची, बटाटा, फुलकोबी, पानकोबी याच्यामध्ये लागवडदृष्ट्या दुसऱ्या क्रमांकावर आणि उत्पादनदृष्ट्या तिसऱ्या क्रमांकावर हे पीक आहे आपल्या देशामध्ये अर्थातच. आता हे लागणारं हवामान आपण जर बघितलं सरसरण तर हवामानमध्ये सांगता येईल तर याच्या लागवडीसाठी विशेषतः थंड हवामानाची गरज असते. रब्बी हंगाम म्हणता येईल आपल्याला की जो आता सध्या सुरू होतोय. तर 25 ते 35 अंश सेल्सिअस हे टेम्परेचर आहे, सर्वसामान्य ॲव्हरेज सरासरी म्हणता येईल. सुरुवातीची आपण इमेज बघितली, पान तयार होण्याचा जो कालखंड आहे, पाती वाढीचा कालखंड, तर तेव्हा 12 ते 23 अंश सेल्सिअस तापमान मानवतं. कांदा जो काय पोचण्याचं काम आहे, जमिनीमध्ये पोचण्याची क्रिया होत असते, त्यावेळेला 18 ते 21 म्हणजे थंड तापमान असावं, म्हणजे मग पिकाची वाढ चांगली होते. आर्द्रता सर्वसाधारण 70% असावी. याच्यामध्ये वाढीच्या सुरुवातीच्या काळात जर तापमान अतिशय खाली आलं तर बोल्टिंग म्हणजे आपण बघू पुढं दोष आहे तो, ज्याला अकाली फुलोरा येणं असं म्हणतात, तर तो दोष निर्माण होऊ शकतो. आपल्याकडल्या महाराष्ट्रातील हवामान प्रकार मात्र ही वर्षभर पीक घेतलं तर विशेषतः पुणे, नाशिक, सोलापूर या भागामध्ये कांदा हा वर्षभर घेतला जातो. पुणे, नाशिक तर त्यामध्ये अतिशय आघाडीवरती आहेत वर्षभर लागवडीमध्ये. त्यानंतर आपण जमीन बघितली तर कांद्याच्या लागवडीसाठी भरपूर सेंद्रिय पदार्थयुक्त हलकी ते मध्यम जमीन विशेष करून मानवते. विविध प्रकार जमिनीमध्ये येत असलं तरीसुद्धा मुळाभोवती ओलावा धरून ठेवून खेळती हवा असणारी जमीन या पिकाला उत्तम समजली जाते. भारी चिकन मृदा, पाणी धरून ठेवणारी जमिनी या पिकासाठी निवडायचे नाही आहेत. जमिनीचा समूह हा 5.8 ते 6.5 म्हणजे सौम्य आम्लधर्मी पातळीमधला समूह असावा. आता याच्यामधल्या जाती, याच्यामध्ये अनेक जाती आहेत. काही वानगी दाखल किंवा उदाहरणं दाखल म्हणून मी काही जाती आपल्यासमोर सांगतो या ठिकाणी. तर पुसा रेड, निफाड 53, पुसा रत्ना, बसवंत 780, निफाड 2-4-1, अर्का कल्याण, पुसा सफेद, फुले सुवर्णा, फुले समर्थ, अर्का निकेतन, अर्का प्रगती अशा काही जाती सांगता येतील. याच्याशिवाय प्रत्येक हंगामामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या नवनवीन जाती दिसतील. याच्यामध्ये रंगानुसार काही वैशिष्ट्यपूर्ण जाती आहेत, प्रदेशानुसार आहेत, हंगामानुसारही आहेत.
तर आपल्याला कोणत्या हंगामासाठी ह्या जाती लागवडीत करावयाच्या आहेत त्यानुसार निवड करावी एवढी या ठिकाणी मला सांगता येईल. आता हंगाम म्हणता लागवडीचा तर ही वर्षभर केला जातात. आपण बघितलं तर खरीपचा हंगाम सर्वसाधारण जून जुलैमध्ये होतो, रब्बीचा ऑक्टोबर नोव्हेंबर, उन्हाळी डिसेंबर जानेवारी. त्याच्या आधी रोपं तयार करून घेणं गरजेचं असतं. आता लागवड करताना गादी वाफ्यावर रोपं तयार करून घ्यायची, पॉटरेमध्ये आपण करून घेऊ शकतो. तर बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रति किलो बियाणाला 2 ते 3 ग्रॅम थायरमची बीज प्रक्रिया करायची आहे आणि नंतर हे वाफ्यावरती रुजू घालायचं आहे. नंतर गवताचं पिंजर टाकून झारीनं पाणी घालायचं आहे. सर्वसाधारणपणे 8 आठवड्यामध्ये म्हणजे 2 महिन्याचा कालखंड लागतो. ही रोपं आपल्याला स्थलांतरासाठी तयार होतात. लागण करताना सरी वरंबे, सपाट वाफे किंवा लांब वाफे पद्धत, गादी वाफे पद्धतीने करू शकतो आपण. लागवडीचं अंतर हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगळं दिसतं. तर सर्वसाधारण 15 बाय 10 सेंटीमीटर, काही मंडळी 15 बाय 7.5 सेंटीमीटर असं करतात, काही उन्हाळी लागवड 12 बाय 7.5 सेंटीमीटर पण करतात. असं हे लागण कामकाज पूर्ण प्रत्येक ठिकाणी एक रोप लावून ही लागण प्रक्रिया पूर्ण करायची. आता पुढचा मुद्दा खताचा जर बघितला आपण तर याच्या लागवडीसाठी प्रति हेक्टरी जमीन तयार करताना 25 ते 50 टन शेणखत सांगितलेलं आहे. त्यानंतर नत्र स्फुरद पालाश बघितलं तर 100, 75, 50 किलो NPKची मात्रा अपेक्षित आहे. त्यातला अर्ध नत्र पूर्ण स्फुरद पालाश लागवडीच्या वेळी द्यायचा आहे आणि उरलेल्या अर्ध्या नत्राची प्रक्रिया स्थलांतर केल्यानंतर 1 महिन्यानी पूर्ण करून खताची गरज पूर्ण करायची. पाणी बघितलं तर उन्हाळ्यामध्ये 7 दिवस, हिवाळ्यात 8 दिवस, पावसाळ्यामध्ये 10 दिवस किंवा गरजेप्रमाणे पाणी द्यावं. पाणी अधिक होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. स्थलांतरापासून 3 महिन्यापर्यंत पाणी द्यायचं, तिथून पुढे पाणी बंद करायचं आहे. पाण्याचा ताण पडला तर काही वेळ जूड कांदे किंवा उत्पादनामध्ये घट होणं हे होऊ शकतं. कांदा पोसत असताना पाणी व्यवस्थितपणे देणं गरजेचं आहे.
ड्रिप पद्धतीने पाणी व्यवस्थापन केलं तरीही चालू शकतं. आता आंतरमशागतीमध्ये जमीन स्वच्छ भुसभुशीत ठेवणं काळजीपूर्वक करायला पाहिजे. खोल मशागत टाळायचे, कारण मुळं उथळ असतात, कंदही त्या ठिकाणी जाऊन खराब होऊ शकतो. लागवडीपूर्वी 2 किलो प्रति हेक्टरी बॅसालिन देऊन 1.5 महिना तरी खुरपणी जर केलं तर तणाचा बंदोबस्त होऊ शकतो, किंवा टोकी 25 हे तणनाशक आहे ते पण आपण वापरू शकतो. तर आता कांद्यातील बोल्टिंग ही एक समस्या आहे. तर याच्यामध्ये काय होतं, कांद्याचं जीवनचक्र पूर्ण 3 महिन्याचं आहे ते शाकीय वाढायचं, त्यानंतर फुलं यायला पाहिजेत. मात्र या बोल्टिंगमध्ये उत्पादनासाठी घेतलेल्या कांद्याच्या पिकामध्ये जीवनचक्र पूर्ण होण्यापूर्वी अकाली फुलं येतात, याला बोल्टिंग असं म्हणतात. असं झाल्यामुळं जो काही कांद्यातील अन्नसाठा आहे तो ह्याला वापरला जातो फुलांसाठी. त्यामुळं कांदे तंतुमय होतात, पोकळ होतात, वजनाला हलके होतात, उत्पादनामध्ये घट येते, साठवू शकत नाही ते कांदे. त्यामुळं ही खूप मोठी समस्या होते. त्याची पात सुद्धा खाण्यासाठी आपण वापरू शकत नाही. तर याची काही कारणं आहेत, काही अनुवंशिक कारणं आहेत, जातीमधला वैगुण्याचा भाग असतो, मग त्या जाती निवडायच्या नाहीत. तापमानामध्ये अचानक बदल, विशेषतः सुरुवातीच्या काळात तापमान जर खाली गेलं तर हे होऊ शकतं, थंडी जास्त पडली तर ते हातामध्ये गोष्ट नाही, मात्र सर्वसाधारण एक कारण आहे ते. त्यानंतर स्थलांतर केल्यानंतर 2 महिन्यांनी मॅलिक हायड्राझाईड फवारणी जर केली तर हे संजीवक आहे, तर त्यामुळं बोल्टिंगवरती नियंत्रण आपल्याला मिळवता येतं. त्यानंतर आता कांद्याची काढणी. कांद्याची काढणी तुम्ही कच्चं खाण्यासाठी करणार असाल तर 45 ते 90 दिवसापर्यंत, आणि पक्व कांदा असेल तर 125 ते 150 नंतर काढायचा. सर्वसाधारण 70% माना मोडण्याचं काम झालं म्हणजे असा हा कांदा आहे, तर ह्या तिरकस अशा पाती झाल्या तर ओळखायचं हे कांदा काढण्यासाठी तयार झाला, त्याला माना मोडणे असं म्हणतात. पक्व झालेल्या कांद्याची मुळं सुकून त्याची पकड मातीशी ढिली होते आणि त्यानंतर ती मग उपटणी करून कांदे हा काढायचे आहेत, अगर कुदळीनं खणून काढायचे आहेत. 4 ते 5 दिवस तिथं सुकवून नंतर मग मान 2 सेंटीमीटर देठासह कापायचा आहे. आता साठवण, कांदे साठवण ही कांदा चाळीमध्ये करतात. कांदा चाळ ही वैशिष्ट्यपूर्ण अशी व्यवस्था आहे. तर शेकरल्या कौलारू घरामध्ये किंवा गवतानं शाकारल्या छपरामध्ये बांबूच्या चाळे बांधून त्या ठिकाणी 2 फुटाचा कांद्याचा थर देतो आणि त्या ठिकाणी कांदे साठवतात. आणि सहसा 1 हेक्टरपासून आपलं 25 ते 40 टन उत्पादन मिळतं. आता यात कीड बघाल तर फुल कीड आहे, इमेज तुम्हाला दाखवतो मी आधी. तर त्याला थ्रिप्स असं म्हणता येईल, अशा पद्धतीची फुलकिडे आहे. तर याच्या टाक्या असं पण म्हणतात, म्हणजे अर्थात हा शब्द तिकडचा नगर भागातला शब्द आहे, नाशिक भागातला. फुलकिडे किंवा टाक्या या नावाने ही कीड ओळखतात. तर ही खरवडून काढते, पानातला रस शोषून घेते. ज्या ठिकाणी ही कीड आक्रमण करते तिथे पांढरे ठिपके पडतात, त्यामुळे पानं वेडीवाकडी होतात, कांदा नीट पोचत नाही. याचा बंदोबस्त करण्यासाठी पुनर्लागवड करण्यापूर्वी थिमेट 10 किलो प्रति हेक्टर आपण द्यायचं आहे. त्यातूनही बंदोबस्त झाला नाही तर एंडोसल्फॉन किंवा निवाक्रॉन सायपरमेथ्रिन हे आलटून पालटून फवारून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये सँडोव्हिट हे स्टिकर घालायचं आहे, कारण कांद्याची पाती तेलकट असतात, पावसात चिकटत नाही. रोगामध्ये मर रोगाची समस्या आहे आणि करपा रोगाची समस्या आहे. तर अशा पद्धतीची ही रस्ट ही समस्या दिसून येते. तर मर रोगामध्ये थारमची बीज प्रक्रिया करून 22 टीनची आळवणी करायची आहे. तपकिरी करपामध्ये 22 टीन किंवा कार्बनडायझिन किंवा M45 1 litre 2 gram टाकून फवारून द्यायचं आहे. जांभळा करपा याच्यामध्ये लांबट पांढरुके चट्टे आणि मधल्या भागामध्ये जांभळट स्पॉट दिसतो आपल्याला आणि पिकाचं नुकसान होतं. याच्यासाठी सुद्धा आपल्याला M45 किंवा 22 टीन किंवा कवच हे औषध स्टिकर घालून फवारून द्यायचं आहे. रोपवाटिकेमध्ये बी पेरताना थायरमची प्रक्रिया करायची. अशा पद्धतीनं कांद्याची प्रक्रिया कांदा उत्पादन आपण बघितलं. आपण या ठिकाणी विराम घेऊ. यानंतर इतर भाजीपाला पिकांची संक्षिप्त माहिती टेबल स्वरूपात आपण घेणार आहोत. तोपर्यंत अल्पशी विश्रांती.